Sarika Paripurn Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मस्त झणझणीत हिरवं भरलेलं वांगं. त्यासाठी साहित्य, एक वाटी आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी या इथे मी गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता हे शेंगदाणे जे आहेत ते आपले भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी त्यांना थंड होण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा लसूण हे सर्व जिन्नस आपण आता मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. त्याआधी या इथे हिरवं वाटणाचं आपण साहित्य बघूयात. या इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, थोडंसं कोथिंबीर, 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि लसूण. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम हिरवं वाटण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून ठेवते. आता ज्यामध्ये हिरवं वाटण केलेलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इथे टाकणार आहोत भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याचबरोबर मी दाखवलेल्या मिरच्या, 4 ते 5 मिरच्या आपण यामध्ये टाकत आहोत, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण. मिक्सरमधून जाडसर एकदाच फिरून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत साधारणतः 1 ते 2 चमचे इतपत तेल. तेल टाकल्यानंतर आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून आपण एकदा फिरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं हे जे वाटण आहे हेही तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, साधारणतः अर्धा चमचा. मिक्स करून घेऊयात. या इथे वांगी जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेऊन अशा प्रकारे मधोमध कापून घेतलेली आहेत. त्याचे शेवटचे देठ आणि काटे हे काढून घेतलेले आहेत. आता आपण ही जी वांगी आहेत यामध्ये हा मसाला जो आहे तो भरून घेणार आहोत. तर संपूर्ण चारही वांग्यांमध्ये मी अशा प्रकारे मसाला भरून घेते. तर या इथे आपण वांगे जे आहेत ती मसाल्याने भरून ठेवलेली आहेत. एका प्लेटमध्ये या इथे मी ठेवलेली आहेत. गॅसवरती आता आपण कुकर ठेवलेला आहे. ही वांग्याची भाजी आपण कुकरमध्ये बनवत आहोत. सर्वप्रथम तेलामध्ये जिरे, मोहरी, त्याचप्रमाणे कढीपत्ता. तेल छान व्यवस्थित तापलं पाहिजे, त्यानंतरच आपण कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकणार आहोत. एक टोमॅटो आपण या इथे चिरून टाकलेला आहे. हिरवं वाटण, खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं आपण टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात तेलामध्ये छान व्यवस्थित. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी किंचितशी अशी हळद, फार नाही टाकणार आहोत, अर्धी चम्मच एवढी टाकणार आहोत. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकणार आहोत कारण आपण शेंगदाण्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अगदी मसाल्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आता आपण जी वांगी भरून घेतलेली आहे शेंगदाण्याचा कूट टाकून ती यामध्ये टाकूयात. त्यांनाही तेलामध्ये साधारणतः 1 ते 2 मिनिटे आपण छान फ्राय करून घेऊयात.
आता जे उरलेलं थोडंसं शेंगदाण्याचं वाटण होतं ते एका मोठ्या वाटीमध्ये मी या इथे काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक ग्लास पाणी टाकणार आहोत. जे मिक्सरचं भांडं होतं वाटलेलं त्याच्यातच मी हे पाणी टाकलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे मिक्स करून घेऊयात पाणी आणि शेंगदाण्याच्या कुटाचं. आणि हे जे पाणी आहे हे आपण या वांग्यामध्ये टाकणार आहोत. या इथे एक ग्लास आणि आणखीन एक म्हणजे आपण या इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला थिकनेस किती हवे, किती घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही या इथे कमी जास्त करू शकता. आता आपण झाकण लावून ठेवून देऊयात आणि फक्त 2 आपण कुकरच्या शिट्ट्या करणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आणि गॅस बंद केलेला आहे. कुकर चांगला थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतरच या इथे आपण कुकरचं झाकण जे आहे ते काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हिरवंगार असं मस्त झणझणीत जे वांगं आहे ते तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये मी बाहेर काढून ठेवते साईडला. तर तयार झालेली मस्त टेस्टी अशी वांग्याची भाजी. मैत्रिणींनो, ही रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर आपण आपल्या Sarika Paripurn Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.